जना घाबरत गाप्रत घाबरतच पोलीस ठाण्याच्या आवारातून थेट आतमध्ये आली तिच्या चेहऱ्यावर भीतीचं सा सावट साफने दिसत होतं भेदरलेल्या मनानं तिने जोर पावलाने पुढे येण्याची हिंमत केली पुढे एका खुर्चीवर एक पोलीस गृहस्थ पाहून तिने थोडासा श्वास मोकळा सोडला कोणीतरी देवासारखा आपल्या कामात मग्न असलेला इसम तिच्या डोळ्यासमोर बसलेला तिने पाहिला खाकीवर्दीतला हा इसम देवासारखा वाटण्याचं कारणही तसंच होतं कपाळाला अष्टगंध आणि काळ्या तुळशीची माळ नित्य देवपूजा नक्कीच करणारा हा इसम त्याच्या गळ्याभोवती लावलेला गोपीचंद सांगत होता जनाने हेरलं आणि त्या क्षणी तिने त्या इसमाला पुढे येऊन नमस्कार घालत विचारलं साहेबा मी जन्ना बैतूर गावची आहे मी माझा नवरा तुझ तुमच्या ठाण्यामध्ये अटक आहे कुणाला भेटू म्या काय बी कळना गेलं बघा त्या इसमाने तिच्याकडे काळजीने पाहिलं आणि विचारलं नाव काय तुझ्या नवऱ्याचं ज जना पानवलेले डोळे घेऊन सांगत होते सोनबा नाव आहे बघा आपल्या हातातला पेन बाजूला ठेवत खाकीवर्दीतल्या त्या इस्माने आत बोट दाखवत सांगितलं आतमध्ये साहेब बसलेत एक भिंगरे साहेब नाव आहे त्यांचं त्यांना भेटा तुम्ही तुमच्या नवऱ्याची केस त्यांच्याकडेच आहे एवढं सांगून तो इसम आपल्या कामात मशगूल झाला जना धन्यवाद देत आत गेली थोड्या वेळात कसला तरी ओरडण्याचा आणि रडण्याचा आवाज बाहेर बसलेल्या या मालकरी पोलीस इसमाच्या कानावर आला म्हणून हातातलं काम सोडून काय झालं ते पाहण्यासाठी तो इसम आत गेला जना खाली बसून रडत होते आणि भिंगरे नावाचे पोलीस तिच्यावर जोराने ओरडत होते तुझ्या नवऱ्याला सोडायचं असेल तर पैशाची तजवीज कर नाहीतर त्याला सडू दे इथेच आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही म्हणून ताकीद देत होते भिंगरे साहेब जना त्यांना सांगत होती साहेब माय गरीब माणसाजवळ कुठून येणार होय एवढा समजा पैसा साहेब माफी द्यावो माया नवऱ्याची काय बी गलती नाही बघा उगा फशीवलंय त्याला जना पोट तिडकीने सांगत होती पण विंगरे साहेबाला काही घाम फुटत नव्हता उलट ते तिची चांगलीच खरडपट्टी काढत होते आणि वरून तिला दम देत होते साहेब मायाजवळ ह्या मंगळसूत्रा बिगर काय बी नाही बघा काय करू मी एकटी बापडी बाय माणूस असं म्हणून जना डोळ्यातून धारा गाळत होती भिंगरीने तिच्याकडे पाहून गरजून सांगितलं नवरा जवळ नाही तर या मंगळसूत्राचं लोणचं घालणार आहेस का नसेल होत पैशांची तजवीज तर आणते मंगळसूत्र इकडे त्याला मोडून चार पैसे तरी येतील तुझ्या नवऱ्याला सोडायला गुन्हेगार कुठला तुझा नवरा काय करते या मंगळसूत्राला गळ्यात अडकवून असं म्हणत भिंगरे जनेकडे सरक लागला तशी जनाने गळ्यात हात घालून मंगळसूत्र काढलं आणि भिंगरे साहेबाला देत म्हणाली घ्या साहेब हे तुमचं बी खरं आहे काय करू नवराच नसेल जवळ तर पण नवऱ्याला काय बी करून सोडा तुमच्या पाय पडते असं म्हणून तिने हे मंगळसूत्र भिंगरे साहेबाच्या हातात दिलं भिंगरे भ्रष्ट असे आणत तिच्याकडे पाहत होता तेवढा तो माळकरी खाकी वर्दीतला गृहस्थ संता समोर आला आणि त्याने भिंगरेच्या हातातलं मंगळसूत्र घेत जनेकडे दिलं आणि तो रागाने भिंगरेकडे पाहत ओरडला भिंगरे ही काय पद्धत आहे तुमची एका सुहासिनीच्या गळ्यातल्या मंगळसूत्राकडे नजर जावी इतकी भ्रष्टबुद्धी झाली तुमची भ्रष्टा काम आणि भ्रष्ट नजर तुम्हाला झोपतरी कशी येते असं वागून तिला मदत करणं दूर आणि तुम्ही त्या गरीब बाईचं मानसिक शोषण करताय यासाठी काही खाकी वर्दी घातली होती पुढे फेडाल हे बाप हे बाई घाल तुझं हे मंगळसूत्र गायत आणि निघ इथून एखादा वकील बघ चांगला अन जामीन करून घे तुझ्या नवऱ्याचा पैसे नसतील तर मला सांग माझ्या ओळखीने तुला चांगला वकील सांगतो नवरा जामिनावर सुटल्यावर त्याची फीज त्याला परत दे असं म्हणत तो इसम भिंगरेकडे रागाने पाहू लागला तसा भिंगरे जने डोळे लपवत तिथून निघून गेला जनेने त्या भल्या माणसाचे आभार मानत वकिलाचा पत्ता घेत तिथून पाय काढला या घटनेला बरेच दिवस लोटले होते आणि तो खाकी वर्दीतला भला माणूस सेवानिवृत्त होऊन आठ महिने झाले होते आज पेन्शन घेण्यासाठी बँकेत रांगेमध्ये हा इसम शांत भावाने उभा होता तेवढ्यात कुणीतरी ओळखीचा चेहरा बँकेत एका बाकावर बसलेला दिसला रांग सोडून हा इसम तिथे गेला आणि पाहतो तर काय भिंगरे एक हात लटलट कापत होता तोंड जरसं वाकडं दिसत होतं अन पाय अतिशय निकामी अन थरथर होताना दिसत होता काय झालं भिंगरे असं कसं काय झालं मला तर कल्पना नाही या गोष्टीची मोठ्या आपुलकीने त्या सद्गृहस्थाने चौकशी केली बाजूला उभी असलेली भिंगरेची बायको समोर आली नशिबाची भोग सगळे दुसरं काय असणार यांच्या अंगावरून वारं गेलं दीड महिने झाले आता पगार उचलण्यासाठी घेऊन यावं लागतं यांना काही उरलं नाही जवळ खूप विलाज केले पैसे घालवले पण काही फरक पडला नाही यांना असं म्हणत तिने स्वतःचे डोळे पदराने पुसले भिंगरे पानावलेल्या डोळ्याने फक्त पाहत होता आणि तो सद्ग्रहस्थ मनात भिंगरेसाठी देवाकडे कामना करत दुःखी मनाने तिथून निघून गेला कर्म कर्म आणि या कर्माचं मिळणारं फळ कदाचित हेच का त्या जनेच्या तणाऱ्या जीवाने तर, तर नाही ना